तुम्ही केन स्टॉप करण्यासाठी, फुल काढण्यासाठी कितीही फवारणी केली तरीसुद्धा तुम्हाला जोपर्यंत पाणी स्टॉप होत नाही तोपर्यंत तुम्हाला याचे बेनिफिट बघायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, गेली पंधरा दिवसाआधी किंवा महिनाभराआधीचे शेतकरी बांधवांनी पानगळ मारलेली आहे, अशा बागांमध्ये बऱ्यापैकी आपल्याला सूट दिसू राहिली, तगारी दिसू राहिली. हिचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच पद्धतीने ही का दिसते किंवा आपल्याला का आपल्याला नवीन गुंज बघायला मिळत नाही पंधरा वीस दिवसाच्या प्लॉटमध्ये, हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर प्रॉपर कामं केलेले असेल स्टोरेज स्टेजमध्ये शेणखत वगैरे सर्व लावून प्रॉपर पाण्याचं नियोजन केलेलं असेल, त्यावेळेस प्रॉपर रेस्ट दिलेला असेल, तरीसुद्धा आपल्याला जर आता फुल बघायला मिळत नसेल तर मित्रांनो गोष्ट लक्षात घ्या, पंधरा वीस दिवसापासून आपल्या इथं वातावरण हे खराब आहे. पुरेसा सूर्यप्रकाश झाडाला बघायला मिळत नाही आहे, पुरेसा सूर्यप्रकाश भेटत नाही झाडाला. मित्रांनो, दुपारी बारा एकपर्यंत आपल्याला फक्त ऊन बघायला मिळतं, ते पण फार कमी प्रमाणात बघायला मिळतं. त्यानंतर सावली होऊन जाती, त्यानंतर भाग बदलत पाऊस पडू राहिला, ह्यामुळं नायट्रोजनचं प्रमाण हे झाडामध्ये जास्त प्रमाणात होऊ राहिलं. आणि ज्यावेळेस नायट्रोजन जास्त वाढून जातो त्यावेळेस झाडामध्ये आपण किती स्टोरेज केलेलं असेल, किती कार्बोहायड्रेट्स असतील तर आपल्याला त्याचा बेनिफिट बघायला मिळत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला एक फवारणी सांगणार आहे. या फवारणीमध्ये मी तुम्हाला प्रति लिटर पाण्यासाठी पोटॅशियम मॉडिज मॉलिब्डेनम पोटॅशियम मॉलिब्डेनम प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम, त्यानंतर बोरॉन प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम, त्याचबरोबर आपल्याला झिरो बावन्न चौतीस प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम आणि अनारदाना प्रति लिटर पाण्यासाठी अडीच मिली ही फवारणी करायची. मित्रांनो, झाडामध्ये नायट्रोजनचं कार्बोहायड्रेट्समध्ये रूपांतर करायला जी प्रोसेस असते आणि नायट्रोजनचं कार्बोहायड्रेट्समध्ये रूपांतर झाल्यानंतर जे आपल्याला मादी फुल झाडावर बघायला मिळतं. मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसचा कालावधी कमी करण्याचं काम हा जो फवारणी मी तुम्हाला सांगितली फवारणी करते. म्हणून या वातावरणामध्ये आपल्याला सूट स्टॉप करून तिथून फुल बघण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची. त्याचबरोबर फवारणी करताना पण आपल्याला काळजी घ्यायची मित्रांनो, की फवारणी झाल्यानंतर आपल्या बागेमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे. पाणी नाही गेलं पाहिजे म्हणजे ज्या दिवशी आपल्या इथं पाऊस उघडणार आहे त्याच दिवशी आपल्याला ही फवारणी करायची आहे, नाही तर याचा बेनिफिट आपल्याला बघायला मिळत नाही. मित्रांनो, जर माठाला छिद्र असेल तर त्यात तुम्ही कितीही पाणी ओतलं तरी पाणी हे खालून गळूनच जाणार आहे, पाणी माठामध्ये थांबणार नाही. त्याच पद्धतीने तुम्ही केन स्टॉप करण्यासाठी, फुल काढण्यासाठी कितीही फवारणी केली तरीसुद्धा तुम्हाला जोपर्यंत पाणी स्टॉप होत नाही तोपर्यंत तुम्हाला याचे बेनिफिट बघायला मिळणार नाही. म्हणून आपल्या भागातील वातावरणाचा अंदाज घेऊन ज्या दिवशी तुम्हाला लक्षात येईल की पुढचे चार पाच दिवस आपल्या इथं पाऊस नाही आहे त्याच दिवशी तुम्हाला ही सांगितलेली फवारणी करायची. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या इथं बऱ्यापैकी फुल बघायला मिळतील. मित्रांनो, तुमचा काही प्रश्न असेल तर खाली मी स्क्रीनवर नंबर देतोय, या नंबरवर मला व्हॉट्सअपला तुमचा प्रश्न पाठवा. प्रश्न पाठवताना जर तुम्ही इथरेलची फवारणी केलेली असेल तर इथरेलची तारीख, त्याबरोबर तुमच्या इथं काही अडचण आहे ती, झाडांची संख्या, झाडाचं वय, सर्व माहिती पाठवा, जेणेकरून कमीत कमी शब्दात मला तुम्हाला तुमचा आन्सर करता येईल. मित्रांनो, धन्यवाद.